सेलिब्रिटी तो दशावतारात नाचला, दशावतारी क्रेज पासून तोही नाही वाचला. असा हा सेलिब्रिटी नक्की आहे तरी कोण? आणि फक्त मराठीच नाही तर हिंदीतही तो आज आपल्या अभिनयाची जादू दाखवतोय. चला मग जाणून घेऊया की हा मराठमोळा तरुण आहे तरी कोण. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच मनोरंजनपर खबरबातीसाठी आमच्या Marathi Review या युट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. आता दशावतार ही कोकणातील एक पारंपरिक नाट्यकला, ज्यात पुरुष पात्रच स्त्रीचंही पात्र हुबेहूब वटवतात आणि यात तुम्हाला अगदी टोकाची एनर्जी द्यावी लागते. याच कलेचा चाहता झाला आपला लहानपणापासून अभिनय करणारा माझा छकुला, अर्थात आदिनाथ कोठारे. आणि तो नुसता चाहताच नाही बनला तर त्याने एका प्रसिद्ध दशावतारी मंडळाचा नाट्यप्रयोगही केला. हे नाट्य मंडळ होते सावंतवाडी येथील आणि निमित्त होते श्री देव उपरलकर वार्षिक उत्सव आणि यात आदिनाथ कोठारे यांनी दशावतारी खलनायक रंगवला. आता दशावतार हा अगोदरच फेमस आहे आणि आदिनाथ कोठारे यांनी दशावतारात अभिनय करून आपल्या कोकणाच्या मातीचा कलाऋण फेडले असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही. तर मी नंदिनी सांगत होती आदिनाथ कोठारे याचं दशावतार प्रेम. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.